सर्वलोकं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं गयदां दाढ्यान्धकारार्भां हस्ते स्फटिकमालिकां दधतीं पद्मासने समाहिता वन्दे तां परमेश्वरीं भगवती स्तुतिप्रदां.
शारदा.
ॐ नमः पार्वती.
श्री हर हर महादेव श्री कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
बजरंगबली
भगवान की जय, हनुमान की जय, भगवान की जय, की जय, मैया की जय, भगवान की जय, भगवान की जय.
संकटमोचन महामृत्युंजय गंगा मैया नर्मदा गौरी शंकर सत्यनारायण भगवान, हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ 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 गंगे.
तद्विधि प्रणिपातेन
परिप्रश्नेन सेवया
उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं
ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः.
तद्विधि
परिप्रश्नेन सेवया ते विज्ञा ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः.
उपदेक्ष्यन्ति ते ज्ञान वेदाभवे
जरी ज्ञानावे संताया भागावे सर्वस्वेसी.
तरी हे ज्ञानाचा
पुरठा तेथे शिव हा दारवंठा तो स्वाधीन कैसा सर्वथा ओळंगुनी.
तरी क्रमोन जीवे
चरणासी लागावे आणि अगरवत्ता काढावे दास्य सकळ.
मग आम्ही
आपुले येई सांगसी पुसले अंतःकरण उरले संत
बोल हरी बोल.
हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद.
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल.
बोल हरी बोल हरी हरी बोल केशव माधव गोविंद बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या भगवान गौरी शंकर महादेवाच्या कृपेने श्री गौरी शंकर महादेव मंदिरातील प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मूर्ती स्मृती मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त माघ महिन्यातील वसंत पंचमी आज सुमुहूर्तावर सुरू झालेल्या भव्यदिव्य जपानुष्ठान सोहळा आणि आजपासून शिवपंचायतन सुरू आहे. यासाठी आपण सर्वजणाला बंधू भगिनी बाल गोपाल गुरुबंधू अनुष्ठानार्थी सर्वांना.
ज्येष्ठ वरिष्ठांना, स्वयंसेवकांना, पदाधिकाऱ्यांना, सर्वांना आणि सर्वांना माझा गिरबाबाचा नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. हे भगवान श्री महेशगिरीजी महाराज, श्री गणेशगिरीजी महाराज, श्री राघवगिरीजी महाराज, हे भगवान कोणी पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायणमध्ये श्री ईश्वर महाराज, श्री तबला वाजवणारे श्री ज्ञानेश्वर महाराज, कोणी प्रक्षेपणाच्या माध्यमातून पाहत असतील तर सर्व हरिभक्तपरायण मंडळींना, गारकरी मंडळींना जय हरी, जय जनार्दन, जय जनार्दन, रामकृष्ण हरी. प्रक्षेपण करणारी मंडळी आहे, नंदुभाऊ आहे, काळे अण्णा आहे, सर्वांना दिलीप आहे, विकास आहे, सुभाष आहे, मंगेश आहे, सर्वांना आणि सर्वांना वंदन आहे. चांगल्या प्रकारचं प्रक्षेपण करतायत. तुम्हाला थोडं जरी काही कमी जास्त झालं तरी कॉमेंट्स येतात की आवाज नाही येत, चांगलं दिसून नाही राहिलं. आता इथं इंटरनेट नाही, त्याच्यामुळं हा रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता आपण सर्व रेंजमध्ये, पण मोबाईल रेंजमध्ये नाही ना. आपण सद्गुरू जनार्दन स्वामीच्या रेंजमध्ये आहे, एवढे जेवढे इथं बसले, बाकीचे मोबाईल रेंजमध्ये नसते. आणि म्हणून श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान ज्ञानकर्म संन्यास समजून सांगताना हा चौतीसवा श्लोक, ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजामूलम गुरुपदाब्ज ते लिहिलेलं आहे. हा जो मंत्र आहे हा गुरुगीतेमधला आहे. गुरुगीता म्हणजे भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं. कोणाला सांगावं हे सुद्धा भगवंताने सांगून दिलंय की तवम श्रियन्मयी चाद्यम कथितम सर्वरक्षकम. पार्वती, तू माझ्या प्रेमाची आहे, खऱ्या प्रेमाची आहे, म्हणून मी तुला सांगतो. आता खरा शब्द वापरण्याला थोडंसं तुम्हाला वाईट वाटलं. खरं प्रेम एक तर आईचं आहे, एक तर संतांचं आहे आणि एक तर भगवंताचं आहे. बाकीच्या प्रेमाला संतांनी लटकं प्रेम म्हणलेलं आहे. ते तुमच्या भाषेत जर सांगायचं असेल ते I love you.
म्हणून तू माझ्या स्नेहाची आहे. अर्जुना, तू माझा सखा आहेस म्हणून मी तुला सांगतो. भक्त उसी में सखाची रहस्यम वेद सर्वविदम. इकडे नाथबाबा लिहित आहेत, तो द्या विश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा सुनाय. निज भक्त मुखे कथा आदरे ऐके श्रोता, तयाचे भाग्य दत्तता मन सेनी वर्णवे. अशा श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदाच्या श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या भागवताच्या ओव्या जवळपास सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सव्वा पाचशे पाठ होत्या पूर्वी. त्या वया ओव्या आपण वाचायचो, सद्गुरू जनार्दन स्वामी त्याचं विश्लेषण करून सांगायचे. त्या सव्वा पाचशे ओव्या लिहिलेले. विशेष आणि विशेष आणखी महाभारतामध्ये यक्षांनी धर्मराजाला विचारलेले एकशे आठ प्रश्न आहेत, ते पण संसारी जीवासाठी फार महत्वाचे. असं चांगलं वाचत द्या हो, तुमचा संसार सुखाचा होईल. वाचलं तर माणसाला वाटतं की नाही नाही याचं काहीतरी रहस्य असलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे. एकशे आठ प्रश्न आहे राक्षसाचे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त आश्चर्य कोणतं आहे? धर्मराजाला विचारलं जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य कोणतं आहे? धर्मराजाने सांगितलं की जन्माला येतो जातो जीव, घडघरी कोणी ना कोणी कोणाचा जरी श्वास बंद होतो, याच्याकडे लक्ष न देता माणसं संसाराकडे जास्त लक्ष देतात, भगवत प्राप्तीचा काही मार्ग धरीत नाही. हे सगळ्यात मोठं आश्चर्य जगात. हे जे कलाकार आहेत विशेष प्रकारच्या विद्येचं अर्जन करतात. चौदा विद्या चौसष्ट कला. दक्षाने विचारलं की यांना दान का द्यावं? हे दान त्यांना नाही, त्यांच्या कलेच्या साधनाला आहे. यांना का दान द्यावं? बहुरूप्याला का दान द्यावं? म्हणून असे प्रश्न आहेत. मग तुम्ही दान देताना विचार करणार, काही कर्म करताना विचार करणार की नाही बाबा हे नाही सांगितलं, हे योग्य नाही म्हणून द्यावं, असं काही महत्वाचे भाग आहेत. सद्गुरू जनार्दन स्वामींनी अगदी सोप्या सरळ भाषेत सांगितलं आहे. खरं वास्तविक ज्ञानेश्वरीपेक्षा सोपी एकनाथी भागवत आहे. श्री एकनाथ महाराजांनी आजान वृक्षाखाली ज्यावेळेस माऊलीच्या समाधीचा शोध लागला, सिद्धेश्वराच्या अश्वत्थाच्या पिंपळाच्या झाडाखाली आणि माऊलीची समाधी आहे ही नाथबाबाला स्वप्नात कळलं. त्यांनी अजानवृक्षाची मुळी माऊलीच्या कंठातून काढली आणि ज्ञानेश्वरी शुद्ध करण्यासाठी ते हो असं वर्णन आलं आहे. असं चरित्रामध्ये सांगितलं आहे की श्रीना श्री एकनाथ महाराजांनी अजान वृक्षाच्या झाडाखाली वृक्षाखाली एकशे आठ ज्ञानेश्वरीचे पारायण केले आणि ते काही उपवास करून केले. अजान वृक्षाचे पानं खाल्ले. आम्ही अजान वृक्ष लावला, हे मोठा झाला. आता इथं पण लावलं तर आला का नाही काय माहिती. तो अजान वृक्ष आहे महाराज.
सन्मुख पुढे अजान वृक्ष देव येती देती साक्ष. सन्मुख पुढे अजान वृक्ष देव येती देती साक्ष. भवती शोभे सीतामाते, भवती शोभे सीतामाते समाधी घेतली आनंदी समाधी, घेतली आनंदी समाधी, घेतली आनंदी.
आणि म्हणून द्या हो भगवान ज्ञानेश्वर माऊलींचं गुरुदेवाबद्दलचं अत्यंत प्रेम हेच असावं. गुरुजींनी आता वय वाचून दाखवलं ना, सर्व सद्गुरू भजनाविने देवप्राप्ती नाही, संताशी भजावे सर्वस्वेशी, असे अनेक संतांचे पुरावे आहेत, प्रमाण आहेत. म्हणून या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामींनी द्या हो श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून आपण श्रीमद नित्यनिमित्तेचं महत्त्व पाहत आहोत. त्यामध्ये ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदा, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा, पूजा सत्य मंत्र सत्यम सत्यम देवम निरंजनम, गुरुवाक्य सदा सत्यम सत्यमेकम परम पदम, अन्यथा शरण नास्ति.